कोल्हापुरातील गंगावेश येथील मंदिरात श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या 124वा पुण्यतिथी सोहळा उत्साहात. श्रींना अभिषेक घालून मनमोहक अशी महापूजा, तर हजारो भाविक श्रींच्या चरणी नतमस्तक. गगनबावडा तालुक्यातील तिसंगी कॉलेजसमोर गेल्या कित्येक दिवस मोकाट फिरणाऱ्या रोड रोमिओवर गगनबावडा पोलिसांकडून कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. या कारवाईमुळे तिसंगी परिसरातील कॉलेजमधील मुलींना दिलासा मिळालाय, तर पालकवर्गातून समाधान व्यक्त होतंय. राजकोट किल्ल्यावर ठाकरे आणि राणे गट आक्रमक होत आमने सामने आल्याने मोठा राडा झाल्याची घटना. किल्ल्याचे प्रवेशद्वार अडवून धरल्याने दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी तसेच दगडफेक झाल्याची माहिती. कोल्हापूर पोलीस दलातील दोघा सख्ख्या भावांवर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी बडतर्फची कारवाई केली आहे. पोलीस आमदार विष्णू शिंदे आणि पोलीस आमदार MR Shinde अशी या पोलीस कर्मचाऱ्यांची नावे असून त्यांच्यावर अवैध व्यावसायिकांशी लागेबंध असल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. गेल्या 2 दिवसांपासून धरण क्षेत्रात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे राधानगरी धरणाचे उघडलेले सर्व स्वयंचलित दरवाजे बंद झालेत. यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला. नदीकाठच्या नागरिकांना थोडा दिलासा मिळालाय. मुसळधार पावसामुळे दूधगंगा धरण अद्याप 94.97% भरल्याची नोंद झाली आहे. दूधगंगा धरणाच्या दरवाजातून 4000 क्युसेक तर विद्युतगृहातून 1000 असा एकूण 5000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. ज्या माणसाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आहे बरं झालं, ती अफजल खानाची औलाद, असा संताप खासदार संजय राऊत यांनी दीपक केसरकर यांच्या विरोधात व्यक्त केलाय. पुतळा कोसळल्यावर वाईटातून काही चांगलं घडायचं असेल म्हणून शिवछत्रपतींचा पुतळा कोसळला असं मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलं होतं.